अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंद्यांची माहिती मिळताच पोलीस पथक बाबा बंगाली चौकीजवळील सरकारी शौचालयाच्या शेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीची जिवंत जनावरे पाहणी केली असता आढळून आली. ही जिवंत जनावरे निर्दयतेने बांधून ठेवलेली आढळून आली. आसपासच्या नागरिकांना विचारपूस करून पळून गेलेल्या इसमांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं फैजान इद्रिस कुरेशी, सुफियान उर्फ गुल्लू इद्रिस कुरेशी, शोएब अब्दुल रऊफ कुरेशी, सर्व राहणार झेंडीगेट अहिल्यानगर या ठिकाणचे राहणार असल्याचे सांगितले. या घटनेच्या ठिकाणावरून 8,10,000 रुपये किमतीच्या 15 गायी, 3 लहान गोवंशीय गोरे, एकूण 18 जिवंत गोवंशीय जनावरे मिळून आल्यानं ताब्यात घेण्यात आलेत. 3 फरार आरोपींविरुद्ध या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1995च्या सुधारित 2015च्या कलम 5 अ, ब, क, 9 यांच्यासह प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम 3 आणि 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करीत आहेत.